Do you want waffle?
Yes.
Vada pav खा, वडापाव वॅफल. Yes yes. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये. <laughs> तर आज आम्ही जात आहोत आगरीमोहोत्सव डोंबिवली येथे आणि आज श्रुगू आलेला आहे आमच्याबरोबर आणि आज भरपूर सारी पब्लिक आहे. ही नवीन गँग आलेली आहे, परी पण आले. परी धैर्य आणि चिकू.
Hello, yeah, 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 yo.
बरोबर.
Hello, yeah, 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 yeah. Sitaram, Sitaram,
तर मित्रांनो, डोंबिवलीमध्ये मी पोहोचलेलो आहे, पण पार्किंगसाठी जागा नाही आहे, कारण आगरी महोत्सवाची पार्किंग पूर्ण फुल झालेली आहे. म्हणून आता मी रोडवरच इकडे गाडी लावलेली आहे. ती बघा तिकडे गाडी लावली आहे. बाकी सगळी पब्लिक आपली ह्या आगरी महोत्सवाच्या गेटवरच उतरली आहे आणि मी आता इकडे पुढे गाडी लावून चालत चाललो आहे. भरपूर लांब जायचं आहे. फुल गर्दी आहे आज, कारण शेवटचा दिवस आहे. फायनली आगरी महोत्सवाच्या गेटजवळ आलेलो आहे. कारण पाळण्यावाल्यांना पैसे द्यायचे असतात फुकट. मित्रांनो, ही बघा आपली गँग. आगरी महोत्सवला जायच्या आधीच यांना बाहेर पाळणे वगैरे भेटलेले आहेत. मग आमचं पैसे वाचलं वाटते. हल्लू धरू या बा लहान पोरी बा. यो आतमध्ये आतमध्ये मस्ती इथं नका करू. आणि आपण आगरी महोत्सवाजवळ पोहोचलेलो आणि याची नाटकं चालू झालेली आताच्या आता. हा बलून भेटेल ना, आतमध्ये चल पहिले. तर मित्रांनो, पहिला तिकीट काढून घेऊया, त्यानंतर आपण आतमध्ये एंट्री करू. तर मित्रांनो, आपण तिकीट काढलेलं आहे, 30 रुपयाचा तिकीट. ए चिकू, हा नवीन पाहुणा आपल्याबरोबर आहे ब्लॉगमध्ये आणि ही नवीन पाहुणी परी आणि चिकू. बाकी तुम्ही श्रुगूला ओळखता, श्रुगू पहिल्या ब्लॉगमध्ये होता. आणि हा आपला कार्टून, याला ओळखता का तुम्ही? चला चला, उठा उठा. हे असं कर, असं कर. हा आमचा 5 जणांचा. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, खूपच गर्दी आहे आज आगरी महोत्सवामध्ये, कारण शेवटचा दिवस आहे.
काय बोललं?
कुठे त्या पोरांना समजूनच दिवस चालले करत.
तुझं नाव काय आणि पूर्ण बोल.
शिवण्या. शिवण्या.
शिवन्या. तुझं नाव?
धैर्य.
धैर्य. पप्पाचं नाव नाही माहिती.
दे गुलशन.
तुझं नाव?
शिवांग.
शिवान.
शिवांग.
शिवांग.
हा, मला बलून पाहिजे.
मित्रांनो, हा बघा इथे आहे सिद्धिविनायक मंदिरची प्रति बनवलेली आहे. खूप सुंदर अशी कलाकृती आहे.
बलून पाहिजे मला, बलून. मला बलून पाहिजे. बलून पाहिजे बाबा.
काय पाहिजे?
बलून.
बलून?
हा, बलून.
बलून पैसा कोण देगा बलून का? पहिले बघून जा, मग विकत झाला या, नंतर मग एकच जागेला थांबाल.
कुर्ता बघ किती भारी.
तर मित्रांनो, तिकडे बघा मस्त डान्स वगैरे चालू आहेत आपले ट्रेडिशनल. नंतर घेऊ, चल रे, पहिले पहिले जाऊ, चल नंतर घेऊया. नमस्ते. काही ना बोले. इकडे बघा, नाराज झाला बघा बलून वरून. अरे घेतो ना तुला बलून, अजून पहिले फिरू तर. तुला पण पाहिजे बलून? ओके. मग आज किती शॉपिंग करायची राहिली? आज किती शॉपिंग करणार?
जशी भेटल तशी.
जशी भेटेल म्हणजे पैशानी भेटेल, फुकट काहीच नाही.
जो आवडाल तो घेऊ.
सायलीचा आवडता दुकान
सायलीचा ना सगळ्यांचा.
सगळ्या बायांचा.
तुमच्या कंच चांगलं वाटतं.
तुला बदल तुझे
सांगा ना, ये ना.
बघू किती पैसे आहेत.
झालं, माझे पैसे नकाला तुमचा टोला पाहिजे.
पाहिजे बाबा.
जाम पैसे देऊ.
माझे नवऱ्याचे पैसे आहेत ते. इकडं
आता बघ आणि सरळ चाल, इकडे नको चालू. ए परी, परी हाय कर हाय. चिकू, चिकू,
काय कर.
ए गुंड्या.
जरा मरला बघा
मारला ना.
त्याच्या गोली मरशीला
50ची पाहिजे ना.
नाही बाटला.
हा दे जल्दी दे.
मजा आली का? मजा आली, मजा आली.
हेलिकॉप्टर मध्ये.
परी तू कुठे चालली?
एरोप्लेन मध्ये.
हेलिकॉप्टर? इकडे बघून बॉल. कुठे चालली?
एरोप्लेन मध्ये.
एरोप्लेन मध्ये.
ए थांबा, एक एकच बसा, एक एकच बसा, थांबा. चिकू थांब, चिकू थांब. नहीं, ये तीनों का भी है, देखो ना. अरे उसको हाथ तो पकड़ो ना उसका.
बच्चा और छोटा भाई भाई क्या कर रहा है? बाय परी. बघून बघून. तुझे तुझी तिकडे बघ, ओलांडी बघ.
मला मजा आली.
मजा आली. आता कुठे जायचं? कुठे?
जम्पिंगच्या बाग.
जम्पिंगच्या बाग. जाऊ जाऊ. मित्रांनो आता आम्ही ड्रॅगनवाली ट्रेनमध्ये बसलेलो आहेत.
बाबा नंतर
हा त्याच्यानंतर तिकडे जाऊ. पहिले इकडे तर बघ, कॅमेरा तर बघ. लॉडी लॉडी इकडे बघ, पकडून बस. हा बुचकी ट्रेन आहे ही. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचा ट्रेनचा प्रवास संपलेला आहे, ड्रॅगन ट्रेनचा. आणि अशा प्रकारे याच्यात काय एवढा काय भीती वाटलेली नाही. हे मजा आली का? भीती वाटली? हा डरीच नाही लगा बोल. लांब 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 लांब.
चल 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 देरू झाला, चल. मजा आली का रे देरू?
काहीतरी खाऊन चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली आगरी महोत्सवची ट्रिप संपलेली आहे, कारण आगरीमोहोत्सव ऑलमोस्ट बंद झालेला आहे. तर आता आपण बाहेर जाऊया, काहीतरी खाऊन घेऊया. तर इथे तेवढा खास काय वाटला नाही मला खाण्यासारखा. आपण बाहेर जाऊन खाऊ. देरू, बाहेर जाऊन खाऊ. आगरीमोहोत्सव बंद झालेला आहे आणि आता वाजलेले आहे 11:30 आणि आता आम्ही निघतो आपल्या घरी. जिथून एंट्री केलेली तिथूनच आता बाहेर जातोय आम्ही. या लोकांनी खूप मजा केली. ए, तू मजा केली का परी? खूप मजा आली. उद्या यायचा परत? हा, येऊ हा उद्या पण. रोज हेच करू काय काम धंदाच नाही करायचा. काय बोलतो देरू? इकडे बघ देरू, इकडे बघ देरू, एकदा एकदा देरू.
गणपती बाप्पा
मोरया.
कैसं कैसं तो झाला हा आपल्याला विकत घ्यायला. पैसे कुठे तुझ्याकडे आहेत ना सुट्टे?
किती
धैर्य पण खेळेल ना अजून एक दे.
ना ना तुटल.
राजू तुटायला तुटू दे.
कुठं? तर मित्रांनो, आपण आगरी महोत्सव ग्राउंडच्या बाहेर आलेलो आहोत आणि आपण आल्या आल्या गाडी जिथे लावली होती तर आता आपण गाडीकडे चाललोय. आपली गाडी पहिला कलेक्ट करू आणि मग आपण इकडून जाऊ वॅफल्स खायला. तर मित्रांनो, आम्ही डोनट्स अँड वॅफल्स कॉर्नरवर आलेलो आहोत. Mario donuts and waffle, Phadke road येथे. बघूया आता इथले वॅफल्स टेस्ट करू आणि इथून नंतर डायरेक्ट आपण घरी निघू. जाता जाता कुठेतरी काहीतरी खाऊ, भूक तर लागलेली आहे. वाफल्समध्ये तर पोट भरणार नाही आपला. मित्रांनो, आमचे वाफल तिथे बनतात आता. वाफली ठेवलं ना ते होपर्यंत आम्ही इथं टाइमपास करत बसलो, तोपर्यंत आम्ही इथं वाफलतो बसून. हे तुम्ही वाफल खाल का? Dhairya, do you want waffle? Dhairya, Dhairya, do you want waffle?
Yes.
Vada pav खा, वडापाव, वॅफल. यास यास. धैर्याचा चॉकलेट वॅफल आलेला. धैर्य, कसा आहे रे चॉकलेट वॅफल?
वापिस काय बाबा?
वापिस खायला हाय तो तर खा ना पहिले. आम्ही वॅफल खायला बसलो तर एका काकाने आताच आम्हाला शेपडलेला आहे की आवाज नका करू. तर मित्रांनो, आमचा वाफल खाऊन झालेला आहे. वाफालेलं वाफल खाऊन निघलो आता आम्ही. आता कुठेतरी जेवण बघतो.
नाही, कोकण.
मित्रांनो, आता आम्ही वाफल खाऊन डायरेक्ट आलेलो आहे एशियन वोक चायनीजवर. आता चायनीज खायला आलो आहे. इकडे उपवास असताना चायनीज खातं बाई. व्हेज चायनीज नावाची गोष्टच नसते.
तर मित्रांनो, आमचा डिनर झालेला आहे आणि आता आम्ही घरी जातोय. होप तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मी हा व्लॉग इथेच एंड करतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धीरू, धीरू हा झोपला बघा. अय, क्लोजिंग, क्लोजिंग तर कर धीरू. लाईक, सबस्क्राईब, क्लोजिंग नाही केली तुम्ही. झोप आले. तर बाय गाईज.